नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डॉ.जयंत नारळीकर दिनाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद.
एकोणीस जुलै रोजी जयंत नारळीकर दिन साजरा केला जातो. हा दिवस प्रख्यात खगोलशास्त्रज्ञ प्राध्यापक जयंत विष्णू नारळीकर यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने साजरा केला जातो. प्राध्यापक जयंत नारळीकर यांची थोडक्यात माहिती पाहू. त्यांचे पूर्ण नाव जयंत विष्णू नारळीकर. जन्म एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस, महाराष्ट्रातील कोल्हापूरमध्ये. वडील विष्णू नारळीकर नामवंत गणितज्ञ होते. आई सुमती नारळीकर शिक्षिका आणि कवयित्री. पत्नी मंगला नारळीकर गणितज्ञ. मुले तीन मुली, लघु, माया आणि गिरिजा. शैक्षणिक कारकीर्द. जयंती नारळीकर यांनी मुंबई विद्यापीठ व नंतर केम्ब्रिज विद्यापीठात शिक्षण घेतले. त्यांनी फ्रेड हॉयल या प्रसिद्ध ब्रिटिश खगोलशास्त्रज्ञासोबत काम केले. त्यांनी एक नवीन सिद्धांत मांडला, होयल नारळीकर सिद्धांत, जो ब्रह्मांडाच्या उत्पत्तीशी संबंधित होता. त्यांचे वैज्ञानिक कार्य व योगदान. त्यांनी बिग बँग सिद्धांताला पर्यायी सिद्धांत दिला. आंतरविद्यापीठ खगोलशास्त्र आणि खगोलभौतिकी केंद्र I U C A A Pune येथे ते संस्थापक संचालक होते. त्यांनी अनेक वैज्ञानिक संशोधन निबंध प्रसिद्ध केले. विज्ञानाच्या लोकप्रियतेसाठी त्यांनी विज्ञान कथा, लेख, भाषणे आणि कार्यक्रम यांचा वापर केला. त्यांनी बाल व युवा वर्गासाठी विज्ञानावर आधारित अनेक पुस्तके लिहिली. त्यांचे साहित्यिक योगदान. विज्ञानविषयक अनेक पुस्तकांचे लेखन, विज्ञान कथा व विज्ञान प्रसार यामध्ये सक्रिय सहभाग. तुमचं आमचं आकाश, आकाशाशी जडले नाते, ब्लॅक होल इत्यादी लोकप्रिय पुस्तके. इंग्रजी व मराठी दोन्ही भाषांमध्ये त्यांनी लेखन केलेले आहे. जयंत नारळीकर दिन का साजरा केला जातो? त्यांच्या वैज्ञानिक कार्याचा गौरव करण्यासाठी, विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड वाढविण्यासाठी, खगोलशास्त्र, ब्रह्मांड आणि विज्ञान प्रसाराचे महत्त्व पटवून देण्यासाठी, त्यांची साहित्यिक आणि शैक्षणिक कामगिरी लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी. या दिवशी काय कार्यक्रम घेतले जातात? शाळा महाविद्यालयांमध्ये प्रबोधनपर व्याख्याने, विज्ञान कथा स्पर्धा, निबंध लेखन, चित्रकला, खगोलशास्त्राशी संबंधित प्रात्यक्षिके, पुस्तक प्रदर्शन व वाचन कार्यक्रम.
जयंत नारळीकर यांच्या जीवनावर आधारित माहितीपट दाखविले जातात. जयंत नारळीकर दिन विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन, कल्पकता आणि ज्ञानप्राप्तीची प्रेरणा निर्माण करतो. विज्ञान केवळ अभ्यासाचा विषय नसून तो जीवनशैलीचा भाग आहे, हे या दिवसाद्वारे अधोरेखित होते. जयंत नारळीकर यांचे कार्य आजच्या पिढीसाठी दीपस्तंभासारखे आहे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.